चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मटकीला दोन प्रकारे मोड कसे आणायचे हे दाखवणार आहे. तर ही मटकी पहा, अगदी लांबसडक असे मोड आलेले आहे मटकीला.
ह्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, फक्त चार मिनिटाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघत राहायचा आहे.
चला आता आपल्या रेसिपीकडे वळूयात. त्यासाठी मी इथे पहा एक वाटी मठ छान निसून घेतलेली आहे. एक भांडे घेतलेले आहे इथे मी, त्यामध्ये ही मठ मी घालून घेते. पहिले ही मठ आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे.
आहे.
यातील प्रत्येक स्टेप अगदी महत्त्वाची आहे, तरच तुमच्या मटकीला अगदी लांबसडक असे मोड येतील. मस्त चोळून चोळून आपल्याला ही मठ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन पाण्याने, जेणेकरून ह्यातील घाण निघून जाईल. आता ह्यामध्ये भरपूर असे पाणी घालून आपल्याला ही मठ सहा ते सात तास भिजत ठेवायची आहे. रात्री जर तुम्ही ही मठ भिजवली तर सकाळपर्यंत आपण ही छान भिजवून घेऊयात. आता सकाळी पाहूयात तर पहा छान आपली मटकी भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
अगदी मठाचे वरचे साल निघायला लागले आहे, म्हणजे मटकी आपली छान भिजलेली आहे.
आहे त्याच पाण्यात छान व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे चोळून चोळून मटकी धुवून घ्यायची. असे केल्याने मटकीला अजिबात आंबूस वास जो आहे तो राहत नाही. त्यानंतर परत ते पाणी काढून दोन ते तीन पाण्याने परत चोळून चोळून छान मटकी धुवून घ्यायची आहे आपल्याला. यातील कोणतीही स्टेप स्किप करायची नाही, तरच तुमच्या मटकीला अगदी लांबसडक मोड येणार आहे आणि अजिबात मटकीला वास राहणार नाही आंबूस असा. दोन पाण्याने मी आता इथे मटकी छान धुवून घेतलेली आहे. आता एक भांडे घेतलेले आहे, त्यावर आपल्याला चाळण ठेवायची आहे आणि या मटकीतील जे पाणी आहे ते गाळून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला इथून पुढे दोन पद्धतीने मटकीला मोड कसे आणायचे हे सांगणार आहे. सर्व मटकी मी चाळणीमध्ये टाकून घेतली आहे. मटकीचे पाणी नितळण्यासाठी आपण पाच मिनिटं मटकी अशीच ठेवणार आहोत. आता पहा पाणी छान नितळले आहे मटकीतले. आता ट्रिक वन नुसार मटकीला मोड कसे आणायचे ते पाहूयात. इथे पहा मी कॉटनचा छान असा सुती कपडा घेतलेला आहे, त्यामध्ये ह्यातील आपण चाळणीमधील अर्धी मटकी घालून घेऊयात. अर्धी मटकी आता चाळणीमधील मी ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपण छान हे अगदी घट्ट असे बांधून ठेवणार आहोत. चोवीस तास म्हणजे पूर्ण एक दिवस हे आपण बांधून ठेवणार आहोत. मटकीला मोड येण्यासाठी पूर्ण एक दिवसाचा कालावधी लागतो म्हणजे चोवीस तास. आता पद्धत दोन नुसार पाहूयात मटकीला मोड कसे आणायचे ते. आता पहा इथे छान मटकी कोरडी झालेली आहे. आता आपण एक सुती कपडा, कॉटनचा कपडा ह्यावर जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे घालून घेणार आहोत.
आणि
हेही आता आपण चोवीस तास म्हणजे पूर्ण एक दिवस असेच ठेवणार आहोत. मटकीला अगदी लांब सडक मोड येण्यासाठी बरोबर एक दिवसाचा कालावधी लागतो, म्हणजे चोवीस तासाचा कालावधी लागतो. दुसऱ्या पद्धतीनुसार अशा प्रकारे आपण सुती कपडा त्यावर टाकलेला आहे.
आता पहिल्या पद्धतीनुसार मटकीला कसे मोड आले आहेत ते पाहूया. तर ही मटकी मी फक्त संध्याकाळपर्यंत दहा तास यामध्ये बांधून ठेवली होती, कारण मला याची भाजी तयार करायची आहे. पूर्ण चोवीस तास ही मटकी मी बांधून ठेवलेली नाही. तर दहा तासानंतर पहा अर्धे याला मोड आलेले आहे. अजून जर मी बरोबर चोवीस तास ही मटकी बांधून ठेवली असती तर अगदी यापेक्षाही मोठे माझ्या मटकीला मोड आले असते.
आता दुसऱ्या पद्धतीनुसार चाळणीमध्ये आपण जी मटकी ठेवलेली आहे ती पाहूयात कशी झालेली आहे. आपल्या मटकीला कितपत मोड आलेले आहे. ही मी चोवीस तास भिजवलेली आहे. तर पहा, हे जे कापड आहे ते काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अगदी लांबसडक मोड ह्याला आलेले आहे. अगदी छान लांबसडक मोड आणि अगदी मटकी आपली कोरडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की मटकीला मोड येत नाही किंवा आंबूस वास येतो, लांबसडक मोड येत नाही. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या जर तुम्ही सर्व स्टेप फॉलो केल्या तर तुमच्या मटकीला अगदी लांबसडक असे मोड येणार आहेत. ह्या स्टेप वापरून तुम्ही मटकी भिजवून मोड आणून पहा, अगदी लांबसडक असे मोड येतात मटकीला. आणि नक्की या प्रकारे करून पाहून मला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुमच्या मटकीला मोड आलेले आहेत की नाही.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.